नमस्कार, mudda डॉट com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आजचा मुद्दा आहे वाल्मिक कराड हा जो त्या ठिकाणी निर्दोष मुक्तता करावी, मी कसल्याही प्रकारचं वर्तन केलेलं नाही, मी त्याच्यात सामील नाही, सामील नसताना राजकीय दोषापोटी मला त्या ठिकाणी अडकवण्याचा प्रयत्न केला आहे. पाषाण रोड पोलीस स्टेशन येथे मी सरेंडर होताना अशा प्रकारची माहिती ज्यावेळेस वाल्मिक कराड अटक झाले होता, अटक झाल्यानंतर त्या वाल्मिक कराड याने ती माहिती दिली होती. मित्रांनो, त्याच्यावर त्यांनी स्वतःची सुनावणीमध्ये वकील ज्यावेळेस नेमणूक केली, वकील कितीतरी बदलले, कित्येक वकिलांनी त्यांची वकिली सोडून दुसरा वकील आला, तिसरा वकील आला, कारण वकील काय थांबाय तयार नव्हता. अशा प्रकारची परिस्थिती वाल्मिक कराडच्या बद्दल झालेली होती. परंतु वाल्मिक कराडला शेवटपर्यंत वाटत होतं सुदर्शन घुले बाकीचे जे आहेत ते प्रमुख आरोपी आहेत, पण मी कसल्याही प्रकारचा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व नाही, मी कसल्याही प्रकारचा त्या ठिकाणी मी इन्व्हॉल्व नसल्यामुळे मला निर्दोष मुक्तता करावी, माझ्यावर केलेले आरोप हे चुकीचे बेफान आरोप आहेत, बेछूट आरोप आहेत, तशा प्रकारचं त्यांना सांगितलं. परंतु त्या ठिकाणी सांगितल्यानंतर देखील, कारण सरकारनं विचार केला, परत एस आय टी नेमली, सी आय डी नेमली आणि त्याच्यानंतर तपास झाला आणि तपासातून निष्पन्न झालं याच्यामध्ये प्रमुख आरोपी कोण आहेत. त्यांनी सी डी आर काढला, बऱ्याच गोष्टी काढल्यानंतर त्या ठिकाणी वाल्मिक कराडचं गुल काही उकलत नव्हतं. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक वातावरणामध्ये महाराष्ट्राच्या निवडणुकीचं वातावरण असेल, समाजातील वातावरण असेल, त्याच्यामध्ये प्रत्येकाचं म्हणणं होतं की वाल्मिक कराडाचं नेमकं होणार काय, राजकीय हरदस्त असल्यामुळे वाल्मिक कराड लवकरच सुटणार अशा प्रकारचं बोललं जात होतं. परंतु सध्या तरी तसं काही दिसत नाही मित्रांनो, कारण वाल्मिक कराड ह्याच्यावर आवळ तपास जास्त झालेला आहे. ज्या ठिकाणी लोक म्हणत होते की याचा मावस भाऊ वाल्मिक कराडचा याचा मावस भाऊ चाटे असेल, बाकी इतरत्र जयरामचाटे, आता बाकी आंधळे तर कुठं गायब झाला हे कुणालाच माहीत नाही, आंधळे तर गायबच झालेला आहे. परंतु हा वाल्मिक कराड जो आहे तो मुख्य सूत्रधार पाषाण रोड या ठिकाणी पोलीस स्टेशनला अटक झाला आणि अटक झाल्यानंतर त्याने आपल्या निर्दोष मुक्तता होण्यासाठी नंतर एक महिनाभरानं अर्ज दाखल केला. त्याची सुनावणी पुन्हा बीड कोर्टामध्ये पार पडत राहिली. परंतु ज्यावेळेस अर्ज दाखल केला आणि अर्ज दाखल केल्यानंतर बीड कोर्टामध्ये सुनावणी दाखल केल्यानंतर चालू झाली, त्याच्यामध्ये त्यांच्या वकिलांनी असं निर्दोष मुक्तीचा अर्ज दाखल केल्यानंतर त्यांनी ज्यावेळेस सरकारी वकिलांनी आपली बाजू मांडली आणि त्या बाजूच्या बाजूनं सरकारी वकिलाच्या बाजूनं निकाल निघाला, म्हणजे संतोष देशमुख यांच्या बाजूनं हा निकाल पुढे आलेला आहे. मित्रांनो, हा निकाल काय आहे आपण हेच या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मित्रांनो, संतोष देशमुख प्रकरणावर ज्यावेळेस सुनावणीला चालू झाली त्यावेळेस पाषाण रोडला ज्या ठिकाणी वाल्मिक कराडनं वक्तव्य केलं होतं त्याचप्रमाणे पुढला त्यांचा जो चालू असलेला विषय दिसत होता की पाषाण रोडला जे काही बोललं होतं, वक्तव्य केलं होतं, त्याचप्रमाणे वाल्मिक कराड यांनी सांगितलं की मी कसल्याही प्रकारचा निर्दोष नसून मुक्त करावा अशा प्रकारचं त्यांनी याचिका दाखल केली. परंतु वाल्मिक कराड हा कसा दोषी आहे, कसा तो मुख्य सूत्रधार आहे, कसा तो प्रमुख आहे, ज्या ठिकाणी त्यांना मारलं त्या ठिकाणाहून वाल्मिक कराड यांना कसा फोन कॉल झाला, त्या ठिकाणी कसं त्यांना मारताना बघितलं, त्या ठिकाणी वाल्मिक कराड याच्या विरोधात ज्यावेळेस खंडणीचा गुन्हा दाखल झाला होता त्या अधिकाऱ्याला शिवीगाळ करतानाचे व्हिडिओ आता सी डी आरमधून पुढे आलेले आहेत. त्याच्याप्रमाणे ते बाकीचे पाठपुरावे करून त्याच्यानंतर ते वाल्मिक कराड याच्या विरुद्ध प्रमुख गुन्हे दहा ते वीस गुन्हे पहिले गंभीर गुन्हे त्या ठिकाणी नमूद झाल्यामुळे वाल्मिक कराड ह्याच्या विरुद्ध आवळता फार जास्त झालेला आहे. पण त्याच्या मागलचा वरदहस्त सूत्रधार अशा प्रकारचे जे आरोप सूत्रधाराबद्दल सुरेश धस हे करत होते त्याचं कुठलंही प्रमुख नाव आणि प्रमुख कुठलाही म्हणजे नाव असं अधिकृत पुढं आलं नाही. परंतु वा सुरेश धस यांनी जे वारंवार सांगत होते त्या ठिकाणी की सुरेश धस म्हणतच होते की वाल्मिक कराड हा मुख्य सूत्रधार आहे, वाल्मिक कराड हाच आका आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, आज कोर्टानं निकाल दिलेला आहे. कोर्टानं निकाल दिल्यानंतर त्या ठिकाणी आता जो काही वाल्मिक कराड याचा सुटण्याचा मार्ग होता, जो काही वाल्मिक कराड याचा मोकळा होण्याचा मार्ग होता तो कुठल्याही प्रकारे आता पुढे येऊन दिसत नाही. कारण वाल्मिक कराड याने विचार केला होता की मी लवकरच सुटेल आणि आता लवकरच मला मुक्ती भेटल्यानंतर मी ज्या ठिकाणी समाजकार्य करत होतो, माझ्या पद्धतीने मी चालत होतो, ते आता कुठंही चालताना दिसणार नाही मित्रांनो, तात्काळ तरी नाही, कारण कोर्टाने तसा निकाल दिलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, कोर्टाने निकाल दिला आहे ते योग्य दिला आहे का? खरंच वाल्मिक कराड निर्दोष आहे का? तर ह्याच्यावर मला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.